आपण पाहतात संघटन न्यूज नेटवर्क. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. MSEBकडून ग्राहकासाठी योजना.
नमस्कार, मी उपकारी अभियंता सय्यद केज उपविभागातून आपल्याला सगळ्यांना एक आवाहन करत आहे. आपल्याकडे महावितरणमध्ये PD amnesty scheme म्हणून हे चालू झालेली आहे. या PD amnesty स्कीममध्ये मार्च 24च्या आधी जे PD झालेले आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे एक योजना आलेली आहे. त्या योजनेमध्ये आपल्याला व्याज आणि दंड त्या बिलामधले माफ होणार आहे. आणि आपण अगर एक रकमी भरणार असाल तर आपल्याला त्याच्यामध्ये त्या बिलामध्ये 10% आपल्याला अतिरिक्त सूट भेटणार आहे. आणि एखाद्याची त्याची भरायची तेवढी एक रकमी नसेल तर आपण ते 6 हप्त्यामध्ये त्याला त्याची आहे तुम्हाला योजना, ते 6 हप्त्यामध्ये भरू शकता. आणि 6 हप्ते भरून तुम्ही तुमचं कनेक्शन तुम्हाला लाईव्ह करता येईल त्याच्यामध्ये. आणि एखाद्या 6 हप्त्यामध्ये त्याला 10% सूट भेटणार नाही, फक्त व्याज दंड त्याचं माफ राहील. एक रकमी भरलं तरच त्याला 10% माफ आहे. आणि तुमचं तुमचं PD झालेलं जुनं कनेक्शन ते पूर्ववत करताय ह्याच्यात सुविधा आहे. तर ह्याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा ही विनंती. दुसरं, आपल्याकडे स्कीम कुसुमची सोलार रूफटॉपची योजना चालू आहे. तर सर्व ग्राहकांना मी विनंती करतो की आपण आपल्या घरावर छतावर सोलार बसवून घ्यावे. 1 किलोवॅटला आपल्याकडं 20,000 रुपये डिस्काउंट आहे आणि 3 किलोवॅटचं केलं तर 78,000 रुपये असं डिस्काउंट आहे. 1 किलोवॅटचं, 2 किलोवॅटचं, 3 किलोवॅटचं जसं तुम्ही योजना घेणं तसं त्याची हे आहे. 3 किलोवॅटचं अगर आपण घेतलं तर स्कीम, त्याच्यामध्ये आपण त्या सोलारमध्ये 78,000 रुपये तुम्हाला सवलत भेटणार आहे. तर आपण जास्तीत जास्त लोकांनी ते सहभाग घ्यावा आणि आपल्याला काही त्याची माहिती पाहिजे असल्यास केज उपविभागातला आपण ही भेट द्यावी, आपल्याला सर्व माहिती देण्यात येईल.
म्हणजे 3 किलोवॅटचे तर तुमचे त्याचे अमाऊंट किती आहे टोटल?
वो सोलर जिसके उसके अमाउंट अलग है कंपनी की, उसके अंदर जितनी उसके अमाउंट है उसमें त्याच्यात 78,000 तुम्हाला डिस्काउंट भेटणार.
या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. पाहत रहा संघटन न्यूज नेटवर्क.